काल दिनांक सतरा सप्टेंबर रोजी नागपूर येथे महाराष्ट्रातील ख्यातनाम आंबेडकरी साहित्यिक कवी माननीय प्राध्यापक डॉक्टर यशवंत मनोहर सर यांच्या घराकडे जाऊन त्यांच्या विरोधात निषेधार्थ काही आंदोलकांनी अप्रवृत्तीच्या लोकांनी निषेध करण्याचा व्यक्त केला त्यांच्या जो प्रयत्न आहे तर त्या प्रयत्नासंदर्भात आज काही माहिती समजली आणि तत्काळ आम्ही डॉक्टर यशवंत मनोहर सरांना फोनवर संपर्क साधला त्या संपर्क साधल्यानंतर त्यांनी ते काही माहिती दिली तर ती माहिती निश्चितच गंभीर होती याचं कारण काय की ज्या जे विचार ज्या फुलेसाहेब आंबेडकर विचाराचे मांडणी करणारे साहित्यातून असेल त्याच्या वक्तृत्वातून असेल आणि संविधानिक मूल्य जपण्यासाठी जे जे लोक प्रयत्न करत आहेत त्या प्रयत्नांना ज्यावेळेस वि विचारणं संपवण्याचा संपवलं दा, जात नाही स ते लोक स विचारणं संपत नाहीत अशा लोकांना गोळ्या घालून त्यांना त्यांचा खून करून हे विचार संपवण्याचा काही लोक प्रयत्न करत असतात त्यातमध्ये गोविंद पानसरे असतील डॉक्टर दाभोळकर असतील गौरी लंकेश असतील कलबुर्गी असतील असे अनेक विचारवंत संपवण्याचं काम अशा मनोवादी विचाराच्या प्रवृत्तीने केलेलं आहे तर त्याचा पुनरावृत्ती करण्याचं घडवण्याचा काही लोकप्रयत्न काल नागपूर येथे यशवंत मनोहर सरांच्या विरुद्ध आंदोलन करून किंवा आंदोलनाच्या माध्यमातून त्यांचं त्यांना संपवण्याचा जो कट रचण्याचा प्रयत्न केला आहे तर निश्चितच हे काही जे काही आठ दहा लोकांना पोलिसांनी पकडलेलं आहे तर त्या ते नसून त्यांच्या पाठीमागे कोणतरी मो मोठा मास्टर आहे ही आमची भावना आजपर्यंतचा जो हो इतिहास आहे ते इतिहासातून झालेली आहे तर तो, तो मास्टर माइंड उघड झाला पाहिजे उघडला उघडकीस आला पाहिजे आणि त्या मास्टर माइंडलाच शासनानं देखील थांबवलं पाहिजे तर जी काही मनोहर सरांशी च फोनवर संपर्क झाला त्या संपर्कातून लक्षात येतं आहे की निश्चितच आंबेडकरी विचार निवळ संविधानिक माध्यमातूनच संपवायचं नाहीत तर ते जे काही म साहित्यिक आहेत आम सा, सा तर सुद्धा थिंक टँक जो आहे आमचा आंबेडकर विचारांचा तो ती थिंक टँक उद्ध्वस्त करण्यासाठी हे लोक प्रयत्न करत आहेत तर मी त्या अशा प्रवृत्तीच्या लोकाला सांगू इच्छितो की आंबेडकरवाद हा काही अचानक उगवलेला नाही तो खूप मेहंदूतून कष्ट घेऊन जन्मालेला आहे आणि प्रत्येक आंबेडकरी कार्य कार्यकर्त्यामध्ये तो ठासून भरलेला आहे तर असा प्रत्येक आंबेडकर अनुयायी प्राध्यापक डॉक्टर यशवंत मनोहर सरांच्या पाठीशी उभा आहे खंबीरपणे उभा आहे आणि जे काही अप्रवृत्तीचे लोक आहेत त्यांना सुद्धा नेस्तनाबूत करण्याची ताकद या आंबेडकरवादी आंबेडकरवादी योगामध्ये आहे आज निवेदनात मागणी काय केली आजच्या निवेदनामध्ये आम्ही या प्रवृत्तीचा निषेध केलाच आहे परंतु जशी कलबुर्गी गो गोविंद लंकेश गोविंद पानसरे सरांची ज्या काही हत्या झाल्या तशी पुनरावृत्ती होऊ नये म्हणून प्राध्यापक डॉक्टर यशवंत मनोहर सरांना शासनाने सु सुरक्षा पुरवावी ही आम्ही या निवेदनावर मागणी केलेली आहे आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी या प्रवृत्तीचा निषेध करतो आणि सांगतो की यशवंत मनोहर सरांसारख्या आंबेडकरवादी विचारांच्या प्रत्येक साहित्यकाच्या प्रत्येक चळवळीतील माणसांच्या व्यक्तींच्या पाठीशी आंबेडकरवादी कार्यकर्ता कायम उभा आहे ही एक या ठिकाणी मी आपल्याला समोर जाहीर सांगतो आणि पुन्हा एकदा तशा आवृत्तीचा जाहीर निषेध करतो आ, जे काल डॉक्टर मनो यशवंत मनोहर यांच्या घरावर जे परिपक्व आर एस एस हा हल्ला केला तो अतिशय निंदनीय आहे हे बघा एक बाजूला विसर्जन आहे गणपतीचं आणि दुसऱ्या बाजूला हल्ला आहे हो म्हणजे ह्याच्या मागचं खड शडयंत्र खड जर षडयंत्र पाहायचं असेल तर हे असं का होतं आहे एक बाजूला विसर्जन होतं आहे आणि दुसऱ्या बाजूला एवढ्या मोठ्या कवी ज्येष्ठ साहित्यिक त्यांच्यावर हल्ला होतो आहे याची आम्ही मागणी केलेली आहे राज्यपालांकडे मागणी केलेली आहे त्यांना चांगल्या पद्धतीची सुरक्षा पुरवावी आणि यापुढे जे काय बाबासाहेब बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर ज्या ज्या चांगल्या चांगल्या कवींनी सर्वसामान्य जनसामान्यात बाबासाहेब पोचवण्याचं काम केलं अशा लोकांना नेस्तनाभूत करण्याचं काम ही कुठली तर संघटना करत आहे त्याचा आम्ही जाहीर प्रकारे निषेध करतो आणि आजच्या निवेदनामध्ये आम्ही त्यांना कडक शासन करावं आणि डॉक्टर यशवंत मनोहर यांना चांगल्या प्रकारची सिक्युरिटी द्यावी असं आम्ही आजच्या निवेदन दिलेलं आहे